नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने प्रशासनाला निवेदन. सविस्तर वृत्त असे की काल नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने पिंपळनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवापूर तालुक्यातील उंबर्डी गावातील महिलेवर सामूहिक बलात्कार करण्यात आला होता. हा बलात्कार करणाऱ्या दोघांमध्ये निलेश सतीश निकम, स्वप्नील शिवाजी वाघ यांना पोलीस खात्याने अटक केली. पण या गुन्हेगारांना सोडले जाऊ नये, त्यांना कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून ही शिक्षा त्यांच्या स्मरणात कायम राहील आणि असे काही कृत्य कोणी यापुढे करणार नाही, तसे पाऊलही उचलणार नाही, अन्यथा भविष्यात असे कृत्य क- करण्याचे धाडस पुन्हा होईल. याबाबतचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. सदर निवेदनात असेही नमूद करण्यात आले की दिनांक एकतीस मे म्हणजे शुक्रवारी या घटनेचा निषेधार्थ संपूर्ण नवापूर तालुक्यासह तालुक्यातील सर्वच प्रमुख बाजारपेठा, खांडबारा, विसरवाडी गावे बंद ठेवण्यात आली. नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. सदर निवेदनावर डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, माजी नगरसेवक गिरीश गावित, अरविंद वळवी, जालमसिंग गावित, वसंत गावित, शरद मावची, राहुल गावित, लाजरेस गावित, लक्ष्मण वळवी, रोहिदास गावित, ईश्वर गावित, विनायक गावित, रोबिन नाईक, आयुब गावित, देवराम कोकणी अशा असंख्य आदिवासी समाजातील दिग्गज नेते मंडळीच्या व तरुण कार्यकर्त्यांचा या निवेदनावर सह्या आहेत.
शासनाने करावी. त्या संदर्भात सामूहिकरित्या आम्ही नवापूर तालुक्याच्या उत्सव समितीने निवेदन दिलं आणि या निवेदनाद्वारे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्या निषेधार्थ आम्ही येणाऱ्या एकतीस तारखेला हा नवापूर तालुका हा संपूर्ण बंद करण्यासाठी उत्सव समितीने सुद्धा विनंती ही आम्ही माननीय तहसीलदार महोदय, माननीय पी एस I, police निरीक्षक साबळे साहेब यांना सुद्धा देणार आहोत. तरी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे या संदेशाद्वारे की आपण सुद्धा एकतीस तारखेला या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि एका आदिवासी महिलेवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, जो बलात्कार त्या नरावाद नराधमांनी केला, त्यांना कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आम जनतेला आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय जय आदिवासी, जय जोहर.